मिरजेच्या कृष्णाघाट रोडवरील पारधी वस्तीत भीषण आग, एका घरासह दुचाकी जळून खाक. मिरज येथील कृष्णाघाट रोडवरील भीमनगर पारधी समाजाच्या वस्तीत आज सकाळी अचानक लागलेल्या भीषण आगीत एक कुटुंब उद्ध्वस्त झाले. अण्णा निवृत्ती चव्हाण हे कामानिमित्त घराला कुलूप लावून बाहेर गेले असताना त्यांच्या झोपडीला अचानक आग लागली. शेजारील शेतात काम करणाऱ्या मुलांना धुराचे लोट दिसताच त्यांनी तात्काळ आरडाओरडा करून मदतीसाठी हाका मारल्या. घटनेची माहिती मिळताच महापालिकेच्या अग्निशमन दलाने त्वरित घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवले, परंतु तोपर्यंत चव्हाण यांच्या घरातील सर्व संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले होते. त्यांच्या दुचाकी गाडीचाही आगीत पूर्णतः नाश झाला. घटनेची माहिती मिळताच युवा नेते श्वेतपद्म कांबळे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. दूरध्वनीद्वारे त्यांनी आमदार इद्रिस नायकवडी यांना घटनेची माहिती दिली. पीडित कुटुंबाला सर्वतोपरी मदत केली जाईल असे आश्वासनही श्वेतपद्म कांबळे यांनी दिले. Artha Rajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.